शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी शेतामध्ये जेव्हा विविध अशी पिकं घेत असतो तेव्हा खूप अशी आधुनिक तंत्रज्ञानाचा पण आता हल्ली वापर करतोय, पण काही अशा काही पुरातन अशा गोष्टी आहेत, पुरातन कल्चर आहे, संस्कृती आहे की ती पूर्वीपारची लोकं होती की तेव्हा त्यांना ह्या आधुनिक गोष्टी माहीत नव्हत्या, पण त्यांना शेतीमध्ये चांगले चांगले असे गोष्टीवर उपाय करायचे होते. तर त्या अनुषंगानं मला एक लक्षात आलेली गोष्ट अशी आहे, म्हणजे देवदिवाळीमध्ये, म्हणजे थोरली दिवाळी म्हणतो आपण, त्या थोरल्या दिवाळीमध्ये बहुतांश शेतकरी हे शेतामध्ये जातात आणि शेतामध्ये जाऊन एक काठी रोवतात आणि त्या काठीवर एक मडकं किंवा ढवाळं म्हणूया आपण, ते ढवाळ असतं, ते असं पालटं ठेवलं जातं आणि त्याच्यावर चुना लावला जातो. तर अशा पद्धतीने शेतकरी पूर्वीपार करत आलेले आहेत, अजून पण करतात. कारण काही तंत्रज्ञान असं आहे की ते वडिलोपार्जित केलेलं आहे, ते टिकून ठेवणं ही एक शेतकऱ्याच्या भावाची भावना आहे. पण त्याच्या पाठीमागचा शास्त्रीय दृष्टिकोन असा आहे असं मला वाटतं माझ्या अभ्यासाच्या दृष्टीनं, की गव्हाचं उदाहरण घेऊया. गव्हाच्या शेतीमध्ये जर अशी जर पर्टिक्युलर जर शेतकऱ्याने जर अशी जर मडकी जर देवदिवाळीला जर लावली, आता ते शक्यतो माझ्या दे प्रक्षेत्र पाहणीमध्ये एखादंच लावतात, पण तसं न करता गव्हासारख्या शेतामध्ये जर एक साधारण एक एकरभर शेत असेल तर एक साधारण आठ ते दहा ठिकाणी त्यांनी ते लावावेत. त्याचा फायदा काय होईल? ही जी मडकी आहे त्या मडक्यावर चुना असतो, रात्रीचा जेव्हा अंधार पडलेला असतो तो चुना प्रकाशित होतो आणि जे निशाचर असतात, मग घार असेल, अनेक असे रात्रीचे पक्षी असतात की ते त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्याचं अन्न शोधत असतात. तर ते अन्न शोधत असताना त्याला जर हा एक हा जो मडक्याच्या किंवा ह्याच्या स्वरूपामध्ये स्टँड मिळतो आणि तो तिथं बसतात आणि ते आजूबाजूला शोधतात. मग स्पेसिफिक गव्हामध्ये जर बघितलं तर उंदराचा प्रादुर्भाव जास्त हा शेतकऱ्यांना खूप अनुभवायला मिळतो, त्याच्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. आणि मग शेतकरी काय करतात, फॉस्फाईड, झिंक फॉस्फाईडसारखे हानिकारक अशी औषधं आणतात, बिळामध्ये ठेवतात आणि मग ते आमिषापोटी, आमिष लावलेलं असतं, ते खाद्यापोटी उंदीर खातो आणि त्याच्या पोटामध्ये ते जातं आणि बाहेर येऊन मरतो. मग हे निशाचर असतात, ते निशाचर त्याचं खाद्य समजून ते खातात आणि त्याच्याही पोटामध्ये ते फॉस्फाईड जातं आणि तो मरतो. त्याच्यामुळं एक प्रकारे हे रासायनिक गोष्टीनं नियंत्रण केल्यामुळं जीवनक्रम जो आहे शेतीमधला असेल किंवा निसर्गामधली जी साखळी आहे ती साखळी ही विस्कळीत होते. उंदीर पण मरतो खरं, पण त्याच्यावर जगणारा जो दुसरी जी सायकल आहे किंवा चक्र आहे त्याच्यातला जो निशाचर पक्षी आहे तो पण हाकनाक मरून जातो. तर तसं न करता शेतकरी बंधूंनी हे असा मोठ्या प्रमाणामध्ये गव्हामध्ये जर अशी मडकी लावली तर ते निशाचर पक्षी येतील, बसतील, दोन ओळीच्यामध्ये जे उंदीर असतात गव्हामध्ये त्याला खाद्य मिळण्यासाठी आलेले असतात ते पक्षी खातील आणि कुठल्याही रासायनिक संबंध न येता ते स्वतःचा आहार म्हणून खातील आणि त्याचाही उदरनिर्वाह होईल त्या पक्षाचा आणि दुसऱ्या गोष्टी तुझी दुसऱ्या बाजूला तुमच्या पिकाचंही चांगल्या प्रकारे असं नियंत्रण होईल. तेव्हा शेतकरी बंधूंनी ह्या ज्या काही जुन्या ज्या परंपरागत ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्याचा त्याचा शास्त्रीय दृष्टीने त्या घटनेकडे बघावं आणि जास्तीत जास्त जीवनचक्र शेतीमधलं सुरक्षित कसं राहील त्या दृष्टिकोनातून व्यवस्थापन करावं असं माझी विनंती आहे. धन्यवाद.